एकटं बसले होते, आपण दोघं बसू का नाही?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कृषी विज्ञान केंद्र येथे, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे. आज आपण विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून carbon powder, carbon potassium carbon बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला दहा लिटरसाठी लागणारं साहित्य मी सुरुवातीला तुम्हाला सांगत आहे. दहा लिटरसाठी आपल्याला आरोचं पाणी हे दहा लिटर लागणार आहे आणि कार्बन पावडर हे एक किलो लागणार आहे. जे आपल्याला कार्बन पावडर हे बाजारात कुठेही मिळते ते एक किलो लागणार आहे. आणि हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे आपल्याला अर्धा किलो लागणार आहे. तरी आपण आता सुरुवातीला एका बकेटमध्ये पाच लिटर पाणी घेणार आहोत. पाच लिटर पाण्यामध्ये हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड अर्धा किलो टाकून घेणार आहोत.
याचे फ्युम्स जास्त येतात ते टाकल्यामुळे उष्णता जास्त.
थांबा, हलवू नका, टाका टाका,
याला फास्ट टाकू शकतो, याला नाही काय प्रॉब्लेम.
तुम्हाला काठी नका टाकू म्हणलं, ती टाका,
काठी निसटले हातात.
असं आहे का? तरी आपण आता पाच लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकून घेतलेलं आहे. आता आपण कार्बन पावडर जे बाजारात कुठेही खताच्या दुकानात तुम्हाला उपलब्ध होते ती पावडर दीडशे दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला उपलब्ध होते, ती पावडर आपण आता सावकाश टाकून घेणार आहोत. एक किलो कार्बन पावडर टाकणार आहोत. हलवा हलवा, दमन टाका, दमन या, ते हलवत राहावं लागतं. विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून आपण कृषी विज्ञान केंद्र येथे सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढवण्यासाठी कार्बन बनवणार आहोत. तुम्ही याचा उपयोग केळी पीक असेल, डाळिंब असेल किंवा इतर फळपिकं असतील, कडधान्य असतील त्या पिकासाठी याचा एकरी पाच लिटर उपयोग करू शकता.
हम्म. हम्म, बोल. एक पाच मिनिटात करता व्हिडिओ चालू आहे.
कार्बन पावडर टाकून झाल्यानंतर एक दहा मिनटं पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं ढवळून झाल्यानंतर राहिलेलं पाच लिटर पाणी टाकून घ्यायचं आहे. थांबा, आताच टाकणार, दहा मिनटं हलवू द्या.
दहा मिनिटं होऊ दे. एक पाच मिनिट झाले.
हा बघ सारखं वर कलर आलाय.
कोळसा कसं
रंगपंचमी हा बघ असते कलर.
कोळसा एवढा काळा नाही होत. तो एकदा दगडी कोळशाला थोडा तांबटपणा असतो बघ. आपला हा कोळसा जो जळालेला तो काळा असतो.
आता आपलं दहा मिनटं हलवून झाल्यानंतर आपण आता पाच लिटर पाणी ॲड करणार आहोत. टाका सर.
आता.
विज्ञान संत अंकुश पाटील यांचे निविष्ठा जरी कोणत्या शेतकऱ्यांना बनवायची असेल, बनवता येत नसेल तरी त्या शेतकऱ्यांनी लक्ष्मण शिंदे यांच्यासोबत संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ आणि माझा यूट्यूब चॅनल आहे लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत.
लय जोरात नाही वर नाही आला पाहिजे.
या चॅनलला सर्व शेतकऱ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ पाहायचे आहेत. तरी आपण आता पूर्ण कार्बन पावडर तयार झालेली दावत आहोत.
सावकाश सांग. नाही हे तू कर त्याच्यात मागे केलं मी हलवतो तुम्ही तू कर त्याच्यात हे कर.
हा घ्या घ्या त्यामध्ये.
सेंद्रिय कार्बन.
दिसतं ना ते कॅमेऱ्यामध्ये जरा लगेच मी.
ह्याने आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो. एकरी चार ते पाच लिटर सोडू शकता.
घे मग आता कॅमेऱ्यात फोटो काढायचे तर काय.
धन्यवाद. करा. कट.